महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी आर टी ई कायद्यात केलेला बदल रद्द करून सन दोन हजार नऊमध्ये संसदेत पारित झालेल्या कायद्याची अंमलबजावणी करावी, यासाठी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर शेकडो पालकांच्या वतीनं लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. यावेळेला प्रशासन आणि मुख्यमंत्र्यांनी आमची मागणी मान्य न केल्यास उपोषण करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार नऊमध्ये संसदेत पारित झालेल्या आर टी ई कायद्याची अंमलबजावणी करून खाजगी इंग्रजी शाळेत पंचवीस टक्के गरीब, वंचित, अपंग, दुर्लभ घटात घटकातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षणाचा अधिकार द्यावा. पंजाब कर्नाटक राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारनं आर टी ईमध्ये केलेला बदल रद्द करावा. आर टी ईमधून खाजगी शाळेत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना आणि यापुढे आर टी ईमधून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आर टी ई कायद्याप्रमाणे मिळणाऱ्या सर्व सुविधा शालेय प्रशासनानं देण्यात याव्यात आणि आर टी ई कायद्यातून विद्यार्थ्यांना सुविधा न देणाऱ्या विद्यार्थ्यांना पालकांना वेठीस धरणाऱ्या शालेय शिक्षण संस्थेची मान्यता रद्द करावी. या मागण्यांसाठी धडाकेबाज युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना सोळा फेब्रुवारी रोजी निवेदन देऊनही दखल न घेतल्यानं शेकडो पालकांसह ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. आमच्या आंदोलनाची दखल जर मुख्यमंत्री आणि शासनानं घेतली नाही तर उपोषणाचा इशारा या सर्व पालकांनी आणि संघटनेनं यावेळी दिला.
जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर उद्या म्हणजे आम्ही आठ दिवस दहा दिवसाच्या नंतर आम्ही इथे उपोषणालाही बसू, रस्ता रोकोही करू. पण रस्ता रोखल्यावर तुम्हीच मुख्यमंत्री साहेब आणि गृहमंत्री साहेब असतील किंवा अजितदादा असतील यांना विनंती आहे की गरिबांच्या मुलांना न्याय द्या. गरिबांच्या पॅरेंट्सवरती केस टाकून तुम्ही त्यांना अरेस्ट करू नका, कारण आम्ही जे लढतो आहोत ते आम्ही कुठल्या श्रीमंतांसाठी ही लढाई नाही आहे. ही गोरगरिबांची, वंचितांची, दुर्लभांची, अपंग, अनाथ मुलांच्यासाठी ही लढाई आहे. आणि या लढाईमध्ये आम्ही आमचा जीव जरी गेला तरी आम्ही पाठी हटणार नाही, पण तेवढी वेळ तुम्ही येऊ देऊ नका. आमची विनंती आहे तुम्हाला सरकारला की, कारण ही राजकीय लढाई नाही आहे, ही गोरगरिबांच्या न्याय हक्काची लढाई आहे. आणि या लढाईमध्ये आपण सर्वांनी या गोरगरिबांच्या हिताचं निर्णय घेऊन गोरगरिबांच्या मुलांना आर टी एचा जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे त्यांना शिक्षण दे द्यावं ही सर्वांना विनंती.
मराठी शाळेला लागू केलं आहे का? त्या इंग्रजी शाळेला कधीपासून लागू केलं आहे?
ज्या इंग्रजी शाळेचा जो कायदा आहे पंचवीस टक्के आरक्षणाचा, तो गरिबांच्या मुलांसाठी दोन हजार नऊ मध्ये संसदेमध्ये पारित झाला होता. त्याच कायद्याप्रमाणे आतापर्यंत सर्व शिक्षण गरिबांच्या मुलांना मिळत होतं. पण याच वर्षी या सरकारला असं का वाटलं की गरिबांच्या मुलांचं शिक्षण काढावं, हे कुठेतरी चुकीचं आहे. जर तुम्ही खरंच गरिबांच्यासाठी आहात, मायबाप सरकार तुम्ही खरंच गरिबांचे वाली आहात, तर या गरीब मुलांच्या शिक्षणाचा कायदा त्यांच्यापासून हिसकावून घेऊ नका. त्यांना दोन हजार नऊच्या कायद्याप्रमाणे गरिबांच्या मुलांना शिक्षण मिळू द्या, अशी मी तुम्हाला विनंती करतो.